संपूर्ण राज्यातून जाणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी शनिवार दिनांक 23 मार्च रोजी होणाऱ्या मेळाव्याच्या निमंत्रणासाठी गावोगावी बैठकीचे सत्र सुरू आहे. या बैठकींना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या बैठका शक्तिपीठ महामार्ग शेती बचाव कृती समितीचे उमेश देशमुख, महेश खराडे आणि सतीश साखळकर हे घेत आहेत. शेटफळे, घाटनांद्रे, तिसगी, डोंगरसोनी, सावळज, मणेराजुरी आणि नागाव कवठे या गावात बैठकी घेण्यात आल्या असून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. यावेळी शक्तिपीठ रस्त्याला विरोध करायचा असून देवधर्माला विरोध नाही, मात्र हजारो एकर जमीन रस्त्याला घालून शक्तिपीठ कशासाठी असा सवाल, केवळ कॉन्ट्रॅक्टर जगवण्यासाठीच हा रस्ता करण्यात येत आहे, त्यामुळे या रस्त्याला विरोध करण्यात येणार आहे. यापुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी शनिवार दिनांक 23 मार्च रोजी सांगलीवाडी येथील फल्ले मंगल कार्यालयात दुपारी 12 वाजता मेळावा होणार आहे. तर या मेळाव्याला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असे शक्तिपीठ महामार्ग शेती बचाव कृती समितीचे सतीश साखळकर यांनी आवाहन केले आहे. या बैठकीला Prabhakar Patil, Sunil Pawar, PY Bhosale, Gulab Mulani, Kishor Kodak, Sharad Pawar, Bhalchandra Kodak, Amar Shinde, Vaman Kadam, Sharad Jadhav, Vishal Gaikwad, Prakash Gaikwad, Ganesh Gaikwad, Gulabrao Gaikwad आदींसह शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.